मित्रांनो नमस्कार, मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंके यूट्यूब चॅनेलवरती तुमच्या सर्वांचं परत एकदा मी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, ही बघा कारभारी बसले त्या कोंबड्यांना खाया घालत, कारण की आता दुपारच्या 1 वाजले त्या आणि 1 वाजता आम्ही शेडवरती आलेलो आहोत, कारण की सकाळी जायला शेडवरनं वेळ झाला. आत्ता आम्ही उशिरानं जरा आलो आहे, तर 1-1:30, 1-1:30 वाजलेले आहेत. तर कोंबड्या आम्ही घरात गेले गेले शेडत कोंबड्या आतमध्ये आल्यात, मग त्यांना खाया टाकायचं चाललंय. तर चला काकडी खायचं चालल्या.
काकडी बघा.
मस्त मस्त काकडी खायला या.
खून खून करतोयस.
अहो खाल्लेलं नाही हो, ते खातो की.
तेवढीच खायची, परत हात लावायचं नाही.
खूप शिजलंय.
तर आम्ही भुईमुंगात खुरपणी करायला गेलेलो मुलासनी घेऊन. तर आज आहे शनिवार आणि तोवर बघा झाला पाऊस चालू. जाऊन नुसतेच एक एकच सरी काढली खुरपून, तर पावसाने केलं सुरुवात. तर कारभारी बसले त्या ऊसाच्या आडाला, या म्हटलं तर आलेलं नाही ती. आणि जास्तच पाऊस चालू झाले आमच्या मागोमागे यायला लागले त्या. आणि आम्ही चाललोय बघा शेडकडं. तर शेडपर्यंत जायचं तर आता भिजतोय का काय कुणास ठाऊक, चला बघूया. तर भरपूर पाऊस चालू झाला आहे. बरेच दिवसातनं पहिल्यांदा आमच्याकडे पाऊस झाला आहे, म्हणजे 8-15 दिवस झालं की असा पाऊस चालू झाला नव्हता आणि खूप पाऊस पडायला लागला आहे बघा. तर छान पण वाटतंय की पावसात मी पहिल्यांदा भिजल्या, ह्या वर्षी पाऊसच नाही जास्त. तर आम्ही आलो बघा शेडवरती. तर कारभारी यायला लागलेत मागून. तर आता कारभारी पूर्ण भिजणार आहे ती. पाऊस बघा किती चालू आहे आणि मुलं सायकल येऊन आलेत आमची शेडवर. मित्रांनो बघा पाऊस भरपूर असं चालू झालाय. आम्ही गेलेलो भांगलायला आणि भिजून आलोय सगळीच. मुलं पण काही कपडे काढून दुसरे कपडे घालायला लागले त्या. कारभारी पावसातून भिजत यायला लागले त्या, आम्ही आलोय पळत. तर बरेच दिवस झाले, आता 8 दिवस झाला आमच्याकडे पाऊस नव्हता. आज पावसानं चालू केलंय, तर छान वाटतंय पावसानं चालू केलंय. काय काय ठिकाणी ढगफुटी वगैरे झाल्या, तर आमच्याकडे तसं काय नाही, पाऊसच चालू आहे. आणि पाऊस पाहिजे शेतासाठी. आमच्याकडे आता 8 दिवस होऊन गेलं की पाऊसच नाही. 8 दिवसाला जास्तच म्हणेन असा का बारीक भुरंगाट येतोय आणि बंद होतोय. असं पाणी पाणी करायसारखा पाऊस काय आमच्याकडे नाही. तर आता पाऊस आलाय, बघूया किती वेळ थांबतोय. टावेल दे की तिला. तर चला बघूया. बस का पाऊस कारभारी वा कारभाऱ्याने पूर्ण भिजून आले त्या. आहा हा हा हा.
आता बघ साडी बघतो तुझी.
बघ साडी.
कुणी टाकल्या खाली?
I don't know.
भिजून आलो, पावसात भिजून आलो, शेकत बसलोय. या शेकायला मस्त मस्त वाटतंय. मी कॅरेटवर बसले हो. मोडल की कॅरेट ती.
माझं काय एक वजन आहे वेगळं.
मग किती पावशेर आहे का वजन तुझं? पावशेर वजन आहे. ती म्हणते माझं काय वजन एवढं आहे. तिचं पावशेर वजन आहे.
मम्मी बाप्पा पाहिजे मी मारणार.
काड्या. थांब, थांब, बाय, बाय, थांब, चल, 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 थांब.
तर मित्रांनो, मैत्रिणींनो, आम्ही सर्वजण आलोय भिजून. तर शेकायसाठी बघा मुलांनी जाळ केलाय. तर आम्ही चाललंय शेकायचं. ओली कपडे चेंज केली तर आणि शेकायला लागलो. तर विराजची बघा लहान पिल्ली धरायची मस्ती करायची चालल्या. कोंबडीची पिल्लं घेतोय हातात आणि खाली फेकून देतोय. त्यामुळं यशराज बघा कसा करायला लागलाय त्याला. तर अशीच बघा मस्ती असते शेडावरती आल्यावर, एकही ऐकत नाही ती. काम कमी खरं मस्तीच जास्त असते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. मी छोटासा ब्लॉग केला आहे, पाऊस असल्यामुळं केला नाही व्हिडिओ. तर चला.